Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे Priyanka. Priya's Kitchen and Style plus vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये चाळीसगावमधील पिंपळवड इथे एक म्हाळसादेवीचं मंदिर आहे, ते मंदिर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मेन म्हणजे ही जी म्हाळसादेवी आहे ती आमची कुलदैवत आहे. तर चला आपण म्हाळसादेवीचं मंदिर पाहूया. जळगावपासून चाळीसगाव हे 100 किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्हाला जळगावपासून चाळीसगावला यायला साधारण 2 ते 2.5 तास तरी लागतात. आणि येताना खूप असं छान छोटे छोटे गावं लागतात आणि खूप छान थंड असं वातावरण आहे आणि खूप येताना शुद्ध हवा, फ्रेश, खूप छान वाटतं. तर नक्की तुम्ही सुद्धा येऊन इथे एकदा व्हिजिट करा. मंदिराच्याच थोडंसं खाली उतरलं की साईडलाच एक छान अशी नदी आहे. पाणीसुद्धा क्लीन आहे आणि खूप सुंदर असं वातावरण वाटतंय. नदी काठी बसायला पण खूप छान वाटतं.
मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Priya's Kitchen and Style plus vlog या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.